नमस्कार मंडळी, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Chavdaar Recipes या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ती अगदी मटणाच्या तोडीस तोड देणारी आहे, म्हणजे अगदीच मटणासारखी लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा आहे घोळ माशाचा काटा. सहसा कोणत्या माशाचा काटा खाल्ला जात नाही, परंतु घोळ माशाचा काटा हा चवीला आणि दिसायला देखील मटणासारखाच असतो, त्यामुळे तो आवडीने खाल्ला जातो. त्यामध्ये जी जेली आहे ती आपल्या हाडांसाठी उपयुक्त असते. जशी मटणाच्या हाडांमध्ये जेली असते आणि आपण ती चोखून चोखून खातो, तशीच यात पण असते. मी ही मासळी स्वच्छ धुवून घेते आणि याची खवलेसुद्धा काढून घेते. हा माशाच्या शेपटीकडचा भाग आहे, ह्याच्यात ही अशी मोठी मोठी खवलेसुद्धा असतात, त्यामुळे ही आपल्याला अशी खरडून काढावी लागतात. आपल्याला मासा कापून देते कोळीन, पण ही खवलेसुद्धा ती ओबडधोबड काढून देते, त्याच्यामुळे ही आपल्याला काढून घ्यावी लागतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ह्याचे मी आता कालवण बनवणार आहे, त्यासाठी मी इथे वाटण करून घेणार आहे. पहिल्यांदा मी इथे हिरवं वाटण करून घेणार आहे. त्यासाठी मिरची, आलं लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण आहे हे. आणि दुसऱ्या वाटणासाठी तळलेला एक कांदा आणि अर्धी वाटी तळलेलं खोबरं घेतलं आहे, ते सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आपली दोन्ही वाटणं मिक्सरमधून बारीक करून तयार झालेली आहेत आणि हा गोळ मासाही मी धुवून घेतलेला आहे. आणि आपल्याला दोन मीडियम साईजचे चिरलेले कांदे लागणार आहेत. त्याचबरोबर हळद, मीठ, घरगुती मसाला आणि गरम मसाला मी घेतला आहे आणि ठेचलेला लसूण पण त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे. आता गॅसवर एक टोप ठेवलं आहे आणि त्याच्यात दोन मोठे चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यावर मी त्यात लसूण पेस्ट घातली आहे. लसूण थोडा तेलात परतून झाल्यावर त्यात आपण चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा घातल्यानंतर हा कांदा तेलावर चांगला शिजून द्यायचा आहे. कांदा चांगला शिजला ना तर तो कालवणात कच्चा लागत नाही. आणि मग त्यात आपला तयार केलेला हिरवं वाटण घालायचं आहे, तीन मोठे चमचे भरून. हे वाटण कच्चं असल्यामुळे तेही मिनिटभर परतून घ्यायचं आहे तेलावर. आणि आता आपले पावडर मसाले घालायचे आहेत. पावडर मसाल्यात पहिला आहे हळद एक चमचा, घरगुती मसाला आपला अडीच चमचे घालायचा आहे, चांगला कलर येतो त्याच्याने आणि तिखट तिखटपणाही येतो. आणि त्याचबरोबर गरम मसाला एक चमचाभर घालायचा आहे. आणि हे मसाले देखील आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत तेलावर. मसाले मिक्स झाले की त्यात दोन चमचे तळलेल्या कांदा खोबऱ्याचं वाटण घालून मिक्स करायचे आहे आणि पुन्हा त्यात दोन चमचे पाणी घालायचं आहे, त्यामुळे मसाले जळत नाहीत. आणि पुन्हा हा मसाला गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच स्लो फ्लेमवर भाजत राहायचा आहे. मसाला मिनिटभर भाजल्यावर आपल्याला आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं आहे. ग्रेव्ही जेवढी जाड पातळ करायची असेल तेवढंच पाणी तुम्ही त्यात घालायचं आहे. आपल्या कालवणाला उकळी आल्यानंतर चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे आणि सर्वात शेवटी आपले मासळीचे तुकडे या ग्रेव्हीमध्ये अलगद सोडायचे आहेत. मी सगळे तुकडे ग्रेव्हीमध्ये ठेवल्यानंतर दोन मिनिटांसाठी झाकण देऊन ते शिजवणार आहे. हा मासा अगदी नाजूक असतो आणि पट शिजायला पटकन शिजतो देखील, त्यामुळे घालताना एकदम हलक्या हाताने हे तुकडे असे ठेवायचे आहेत आणि झाकण देऊन शिजत ठेवायचे आहेत. दोन मिनिटांनंतर हे तुकडे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. पलटी करताना देखील अलगद हाताने आपण हे पलटी करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा झाकण देऊन दोन मिनिटांसाठी दुसऱ्या बाजूने शिजत ठेवायचे आहेत. दोन मिनिटे या बाजूने आणि दोन मिनिटे त्या बाजूने असे मी टोटल चार मिनिटे ही शिजवून घेतली आहे. आता ही बघा मस्त अशी तर्री आलेली आहे आणि सुगंध देखील मस्त मटणासारखाच येत आहे. मी आता सर्व करून घेते. या ग्रेव्हीबरोबर खाण्यासाठी मी इथे भात देखील घेतलाय. तुम्ही ही ग्रेव्ही भाकरी किंवा चपातीबरोबर देखील घेऊ शकता. ही रेसिपी पाहून तुमच्या तोंडाला पण पाणी सुटलं असेल ना, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा कशी झाली आहे ती. तुम्हाला देखील आवडेल. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.